मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांच्या वतीने शिवदरा येथे आचारसंहितेच्या संदर्भात सर्व नागरिकांना सखोल असे मार्गदर्शन केले. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भाने लागणाऱ्या आचारसंहितेचे सर्वांनी कायद्याच्या चौकटीत राहून पालन करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी DS Hake यांच्या आदेशानुसार मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी आगामी काळात होणार असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यक्षेत्रातील गाव भेटीत युवक वर्गासह गावकऱ्यांना कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल व निवडणुकीच्या आचारसंहितेच्या संदर्भात सर्व नागरिकांनी काय काळजी घ्यावी व आचारसंहितेचे कसे पालन करावे असे सांगत विविध विषयांवर मार्गदर्शन केले. सोमवार रोजी शिवदरा येथे गाव भेट देऊन सोशल मीडियाचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करावा. सोशल मीडियावरील पोस्ट स्टेटसवरून इतरांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आक्षेपार्ह चुकीचे मेसेज पाठवू नये. विरोधकांचे घरासमोर विनाकारण घोषणा देऊ नये. रात्री 10 नंतर कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये. कोणीही आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घ्यावी. निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे व इतर सूचना दिल्या आहेत. यावेळी गावातील पोलीस पाटील, आजी माजी लोकप्रतिनिधींसह गावातील प्रतिष्ठित नागरिक व युवक मंडळी उपस्थित होते.
आपली भेट एकदा आपल्या प्रकाश दिवसांनी एकदा झालेली, सुरुवातीला मी एकदा आलो होतो, आपलं काममध्ये रखडलेलं होतं रेल्वे ट्रॅकचं. त्याच्यानंतर तुमच्या गावात येण्याची काही मला तरी गरज पडलेली नाही. कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये त्याच्यासाठी की आपलं आपण जीवन जे आहे ते व्यवस्थित जगत जातो माणूस. आम्हाला बंद झाले नाही नसेल तर बंद झालं. मला कवाड लावून दे, दरवाजा पण लावून दे. मागचं स्वयंपाक तिकडे करा. झालं असेल. आपलं जे गाव आहे ते कुठल्याही म्हणजे जास्त कुठल्या म्हणजे भानगडीमध्ये पडत नाही किंवा कुठल्याही आतापर्यंत मला असं अधोरेखित करण्यासारखं प्रकरण गावातलं आठवत नाही की ज्याच्यामुळे कोणी फार असं त्रासदायक कोणाला काम करण्यात आलं. एक दिवस काही दखल घेण्यासारखं आमच्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डला तरी आतापर्यंत चांगलंच आहे. त्यामुळे इथं कदाचित म्हणजे तुमच्या गावाला जास्त भेटी देण्याचा योग येत नाही, तरी आमच्या एक आवाहनाला प्रतिसाद देऊन आपलं जे गाव आहे ते कुठल्याही म्हणजे जास्त कुठल्या म्हणजे भानगडीमध्ये पडत नाही किंवा कुठल्याही आतापर्यंत तुम्हाला असं अधोरेखित करण्यासारखं प्रकरण गावातलं आठवत नाही की ज्याच्यामुळे कोणी फार असं त्रासदायक कोणाला गावामध्ये झालं. एक दोन काही दखल घेण्यासारखं पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डला तरी आतापर्यंत चांगलंच आहे. त्यामुळे कदाचित म्हणजे तुमच्या गावाला जास्त भेटी देण्याचा योग येत नाही, तरी आमच्या एक आवाहनाला म्हणजे प्रतिसाद देऊन
त्यांचे पी आमचे चवळी साहेब त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. शांत म्हणजे निवडणुकीसंदर्भात आचारसंहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी सर्व गावकऱ्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या आणि साहेबांना सगळं मोलाचं मार्गदर्शन केले.
नांदेड जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांच्या संकल्पनेतून आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकाच्या अनुषंगाने आम्ही ऑपरेशन बीट कनेक्ट म्हणजे प्रत्येक बीटमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन निवडणूक आचारसंहिता आणि सोशल मीडियाचा वापर या काळात कसा करायचा या संदर्भाने जनजागृती आम्ही माननीय साहेबांच्या आदेशाने प्रत्येक गावात जाऊन करीत आहोत. आणि या माध्यमातून जो भारतातला सगळ्यात मोठा जो सण आहे, लोकशाही पद्धतीने लढवली जाणारी निवडणूक, यामध्ये सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहभागी व्हावे आणि निवडणूक प्रचार करत असताना सोशल मीडिया हा नियंत्रित वापर करून, मर्यादित वापर करून ज्या सोशल मीडियावरती काही चुकीच्या पद्धतीने ज्या पोस्ट व्हायरल होतात त्याला बरेच जे तरुण नवमतदार आहेत हे लाईक करतात, फॉरवर्ड करतात किंवा त्यावरती काहीतरी कमेंट करतात. तर या पद्धतीने काय काळजी घ्यायला पाहिजे ही माहिती आम्ही प्रत्येक गावात जाऊन देत आहोत. आणि आशा करतो की लोकशाहीचा जो सण आहे हा सगळे मतदार मोठ्या पद्धतीने त्यात सहभागी होतील आणि निकोप स्पर्धेतून एक म्हणजे चांगली निवडणूक ही आगामी राहील.